INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. येत्या 2 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील वडवली विभागाअंतर्गत माजी नगरसेवक संदीप दाजी लकडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाअंतर्गत उद्घाटन सोहळ्याचे आयोजन दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 7 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. अलीकडे संदीप दाजी लकडे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. त्याच अनुषंगाने माजी नगरसेवक संदीप दाजी लकडे तसेच पल्लवी संदीप लकडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. समाजसेविका पल्लवी संदीप लकडे तसेच मालती पवार, पन्ना वारिंगे अशा इतर अनेक महिला आघाडी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते औक्षण करीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाके वाजवीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. सदर प्रसंगी शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल आणि शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले, माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर आदी शिवसैनिकांच्या प्रमुख उपस्थितीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते फीत कापत माजी नगरसेवक संदीप दाजी लकडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सदर उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती लावणारे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर तथा माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांचा संदीप लकडे तसेच समाजसेविका पल्लवी लकडे यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गत अनेक दशकांपासून सदर प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत नागरी सुखसुविधा सोडवणाऱ्या माजी कार्यसम्राट नगरसेवक संदीप लकडे यांच्या समाजसेवारूपी कार्याच्या अनुषंगाने सदर प्रभागातील नागरिक संदीप लकडे यांना मोठ्या संख्येने मतदान करीत पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. तसेच त्यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली महायुतीचे अनेक नगरसेवक निवडून येतील असा विश्वास देखील यावेळेस खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
यांच्यासाठी शिवसेना नेहमी काम करते. माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतो, म्हणूनच आज चांगली कामं या अंबरनाथमध्ये होऊ शकली. तर निवडणूक आहे, निवडणुकीबद्दल पण बोललं पाहिजे. या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन मी की पुन्हा एकदा या अंबरनाथवरती शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे हा 100% जो आहे हा बसणार आहे, कारण की आपल्या सगळ्यांचं प्रेम जे आहे हे शिवसेनेवरती आहे आणि आपण सगळे आता शिवसेनेमध्ये नवीन प्रवेश केलेला आहे, तुमच्यामुळे देखील ताकद जी आहे ती शिवसेनेची वाढलेली आहे. मी आपल्याला देखील खूप खूप शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमाने देखील चांगलं काम जे आहे हे अंबरनाथमध्ये होईल आणि त्यासाठी सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.